11 वेळा हिंदकेसरीचा मान पटकवला सर्वांचा लाडका दशमी हिंदकेसरी, आता 11वा हिंदकेसरी बकासुर. मामा, आजचा आनंद काय आहे, काय सांगाल आजचा आनंद?
आनंद आहे. आज लय दिवस झाले पेडगावची सर भरून काढली बैलांनी.
नक्कीच मामा, आज खऱ्या अर्थानं सेमीला तुमची रिएक्शन बघितली, खूप आनंद होता. काय वाटतंय आज जल्लोष कसा असणार आहे काय?
नाही, आमचं 10-15 दिवसाचा संघर्ष बैलाच्या, म्हणजे जे आम्ही कष्ट लावले ते बैलाने आमचं 11 वेळा तिथं सगळ्यांची इच्छा होती की 10 वेळा झालं, पण 11 वेळेस लवकर व्हायना, त्यांनी आता करून दाखवलं. ए भाऊ, ते निघाला का?
अरे काय लगा त्याच्यावर चढायचं.
मामा, कुठेतरी आता पण माग बॅड पॅच होता विठ्ठल केसरी मैदानात, परत त्यांनी दाखवून दिलं की तो बकासुर आहे आणि तो बकासुर सारखंच करतोय पळत होतोय. तुम्ही काय सांगाल आजचा आनंद? तुमच्या डोळ्यात सगळं बघून दिसून जातोय ते.
नाही, आनंद आहे. बैल पहिल्या रुटीनला आला, आता लय जणांनी टीका केल्या, त्यांना उत्तर द्यायला परत आला.
आज अखिल ड्रायव्हरनी उत्तम अशी गाडी चालवली, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हो. नाही, अटील म्हणजे तुम्हाला मी सेमीलाच मागायचं म्हणलं की मला आज अटील ड्रायव्हर म्हणजे की खरंच मी ड्रायव्हिंग आवडली आपल्याला, जे जीव काढून हाणत होता ना खरंच.
हा मामा, खरं तर आज खऱ्या अर्थाने लढत होती. लढत म्हटलं तर अशी लढत पाहिजे, ती लढत झाली आणि त्यात बकासूरने दाखवून दिलं. कसं वाटतंय एकंदरीत? कारण आज लढत होती आज.
नाही, आनंद आहे आज प्रत्येक फॅन फॅमिलीच्या तोंडावरती आज प्रत्येकाचा आनंद आहे. तसंच सगळ्यांना आज बैलांनी त्याचा सगळ्यांना कुणाला नाराज नाही केला आजपर्यंत, त्याचा इतिहास आहे.
बरोबर.
बाबल्या.
मामा, ही A1 जोडे आजपर्यंत 5 वेळा गाडी पळाली, 5 वेळेस 1 नंबर केला, काय सांगाल?
हो, नाही ही गाडी अपराजित आहे, त्यावर नियोजन लावलं होतं आपण आणि दोन्ही खांदी गाडी पळती आणि
कुठेतरी नियोजन करताना मला सांगितलं तुम्ही सांगून 1 नंबर करणार आणि तो 1 नंबर केला, काय सांगाल?
हो, मामा बोलले होते ना, मामा वाटत मोबाईल पण सकाळी येताना मला सांगून एक नंबर करणार म्हणून, फक्त थोडीशी गाठाला कड आल्यामुळे जरा धाकधूक होती,
हा.
हा.
पण ती काही अडचण आली नाही.
चिक्याबद्दल काय सांगाल? चिक्याचा पळ कसा सांगतो?
ठीक आहे, काय एकसारखा बैल पळतो. अरे यार, कासरा कोण बोलतो भाऊ, काय लागा तू,
अरे यार, का सर काय लागा तुमचं चाललंय?
चिक्याच्या पळाबद्दल काय सांगाल?
एकसारखा बैल पळतो, पब्लिक असू नसू, गाडी असू नसू, काय फरक पडत नाही बैलाला, ते चारी खांदी गाडी पळते.
आज सेमीला आणि लढतच होती मामा, आणि त्या लढतीला खरं यश मिळाले, ते हिंदकेसरीचा मान मिळालाय, 11वा हिंदकेसरीचा मान आहे.
हो,
काय आजच्या भावना आहेत तुमच्या?
आता शब्द काय लावायचे ते आता 11 वाजले आज.
मामा, कुठेतरी कमी कमी जास्त पळ असतो, पण बकासुर फॅन फॅमिलीसाठी पण पळतो. आज फॅन फॅमिली तुम्ही बघताय, फॅन फॅमिलीचा पण आशीर्वाद आहे त्याच्या पाठीमागे.
आज म्हणजे प्रत्येकाच्या आशीर्वादामुळे आपला बैल लवकर रिकवर होऊन लवकर यायला आला.
मध्ये गॅप गॅपने पण पळत होता, आजारी होता बकासुर, त्यावेळी कसं वाटत होतं तुम्हाला एकंदरीत?
नाही आज भाई, आपला बैल जो पहिला पळायचा 2-2 दिवसाला, तसं नसल्यामुळे जरा घरी बोर होतं की बैल आपल्या ह्या मैदानात पळाय नाही असं वाटायचं.
हा
पण आता म्हणजे 5-5 दिवसाचा आराम बैलाला आता लागणार आहे, कारण बैला चढ वय झाले.
मामा, तुम्ही दोघे मामा भाचे आहात, नियोजन पण करता, येण्याचं जाण्याचं तुमचं, तुम्ही ड्रायव्हिंग असता बकासूरचं, म्हणजे देवाचं ड्रायव्हिंग तुम्ही करता, कसं वाटतं देव तुम्ही घेऊन जात असता, घेऊन येत असता?
हो हो, नाही बैलाला काही सुखरूप न्यायचं. मी असं मित्र मोन्या म्हणून आहे, आम्ही दोघंच गाडी चालवतो, बाकी कोण चालवत नाही, कारण बैलाची गाडी झोला खाते.
हा हा आजचा आनंद काय असणार घरी गेल्यावर?
पुरा आनंद आहे आपल्याला. आज लय आनंद आहे आज.
मामा, कुठेतरी ज्यावेळेस बकासूरचा पडता काळ होता त्यावेळेस बऱ्याच टीका करण्यात आल्या, bakasur संपला असं बऱ्याच जणांनी म्हणण्यात आलं, काय सांगाल?
नाही, त्याला टीका केल्या ना पहिल्यापासून तो असं एकच कमबॅक करतो की सगळे पराभव पुसून टाकतो डायरेक्ट.
कुठेतरी सुनील मोरे वगैरे यांनी आता फायनल मामा पुन्हा एकदा पुकारलं की कधी संपला नाही आणि कधी संपणार पण नाही.
आज आमच्या मोरेंचं पण अभिनंदन. आज मोरेंनी जे पेडगाव बद्दल स्वप्न बघितलं होतं, तेच बाकी 1000 गाड्यामध्ये आज इथं पूर्ण केले. त्यामुळे मोरे पण आवर्जून खुश होऊन त्यांनी कॉमेंट्री केली.
बरोबर. बरोबर, मग ते पेडगावचा ती हार कुठेतरी त्यांना आज
हो, पेडगावची सेम हार इथं भरून काढली, कारण तिथं बी 1000 गाड्या, इथं बी 1000 गाड्या, 10 सेमी, एक फायनल
बरोबर बरोबर. हा हा.
मामा, बरोबर.
आणि मानिंद केसरी.
पुढे आता अजून एक ह्याच मैदानावर हिंद केसरी मैदानात आहे. कसं नियोजन असणार पुढचं काय?
पळू चांगलीच गाडी पळू एखादा पायरा करून.
तर नक्कीच अजून नियोजन झालं नाही म्हणजे.
नाही झालेलं.
खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला, शुभेच्छा तुम्हाला मामा, धन्यवाद.
धन्यवाद.
पल्लू.
हो.